जुन्नर तालुक्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. सातवाहन काळातील अनेक खुणा व अवशेष इथं सापडलेले आहेत. किल्ले शिवनेरी, गणपती क्षेत्र ओझर, लेण्याद्री येथे आहेत. निसर्गाचं लाभलेलं हे वैभव बघूनच मन अगदी तृप्त होऊन जातं.
अशा प्रसिद्ध असलेल्या तालुक्यातील एका गावात आपण जाणार आहोत.
नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीचा मॅनेजमेंट गुरु अर्थातच Gruhkala. Gruhkala ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामधील उदापूर ह्या गावा आमच्या जाणार आहोत. आज उदापूर ह्या गावाची यात्रा आहे, त्यानिमित्त आपण तिथे भेट देणार आहोत. चला तर मग बघूया. आजी आजोबा हे शब्दच इतके मऊ आहेत की ते उच्चारताच मन अगदी लहान होऊन जातं. उन्हाळ्याच्या सुट्टीत शाळा बंद असतात, परंतु आजी आजोबांचे चालतं बोलतं विद्यापीठ मात्र चालूच असतं, जे नातवंडांच्या मनात प्रेमाची रुजवण करत असतं. गावाकडे जाता जाता प्रथम लागतं ते गणपती क्षेत्र ओझर. ओझर हे अष्टविनायक गणपतीमधील एक महत्त्वाचं गणपती आहे. विघ्नेश्वराचं आम्ही प्रथम दर्शन घेतलं. अतिशय सुंदर मंदिर आहे. दर्शन देखील आमचं खूप छान झालं. गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पुढे निघालो. मातीचा सुगंध आणि गोड आठवणी मनात अगदी ताज्या होत होत्या. रस्ता नागमोडी असला तरी स्वच्छ होता. सुट्टीसाठी आजी आजोबांकडे तर सगळेच जातात, पण यात्रेसाठी येणाऱ्या माहेरवाशींची ओढ काही वेगळीच असते. आता आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामधील उदापूर ह्या आमच्या गावा. गाव अतिशय छोटं आहे, पण खूप सुबक आहे. माझे आजोबा कैलासवासी श्री भास्करराव सीताराम उदास हे पाच गावचे ब्राह्मण. भिक्षुकी हा त्यांचा व्यवसाय. महती इतकी चांगली होती की अजूनही गावातील लोक त्यांचं नाव काढतात. आता आजोबा नाही आहेत, पण आठवणी खूप आहेत. हे माझे बाबा श्री बाळकृष्ण उदास. आज बाबा खूप खुश होते, कारण त्यांच्या बालपणातील आठवणींना आज उजाळा मिळणार होता. यात्रेचं वातावरणच खूप वेगळं होतं. दुपार असल्यामुळे पेठेमध्ये आज शुकशुकाट होता, कारण सकाळपासून यात्रेची तयारी जी सुरू होती. चैत्र कालाष्टमीला सुरू होणारी यात्रा 2 दिवस चालत असते. कालाष्टमीला सकाळी पहाटेच ग्रामस्थांकडून सामूहिक अभिषेक केला जातो. काळभैरवनाथाच्या पोशाखाची व मुखवट्यांची गावातून वाजत गाजत पारंपरिक पद्धतीने लेझीम खेळत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक देखील काढण्यात येते. गावातील सर्व लोक त्यानिमित्त एकत्र येत असतात आणि त्यानिमित्ताने एकत्र येऊन सगळेजण आपली आपली कामं करत असतात.
ह्या उत्सवाच्या निमित्ताने मंदिरामध्ये अतिशय आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात येते. देशी विदेशी फुलांपासून मंदिर अगदी सुबक सजवण्यात येते. मंदिरातील फुलांची सजावट पाहून मन अगदी आमचं भरून गेलं, प्रसन्न झालं. अगदी मंदिरात बसूनच राहावंसं वाटत होतं. रंगबेरंगी फुलात स्वतःला विसरून जावंसं वाटत होतं. श्री काळभैरवनाथाचे म्हणजेच आमच्या वाकोबाचे अतिशय सुंदर शांतपणे दर्शन आज आम्हाला झाले. आज मंदिरात भाविक भक्त मोठ्या प्रमाणात तळी भरत असतात. खोबऱ्याच्या वाटीचे छोटे छोटे तुकडे करून त्याचबरोबर हळद घेऊन तळी भरत असतात. सदानंदाचा येळकोट, भैरवनाथाचे चांग भलं, अंबाबाईचा उदो उदो असा जयघोष मोठ्या प्रमाणात मंदिरामध्ये घुमत होता. सायंकाळी देखील मोठ्या प्रमाणात भंडाराची उधळण होत असते. श्री भैरवनाथाच्या मंदिरासमोरच आई मुक्ताई देवी यांचे मंदिर आहे. मुक्तादेवीची आम्ही ओटी भरली. समोरच हे छोटंसं असं मंदिर आहे. हे मंदिर देखील अतिशय छान फुलांनी सजवलेलं होतं. एकंदरीत वातावरण खूपच प्रसन्न होतं. देवाला आज महाप्रसाद दाखवला जातो व त्यानंतर सामूहिकरित्या आरती देखील केली जाते. आरती झाली आणि त्यानंतर मग जी ओढ लागते ती सायंकाळची. आज संध्याकाळी हजारो भाविक भक्त यात्रेसाठी येत असतात. त्यासाठी अगदी जोरात तयारी सुरू असते. बालपणी जेव्हा यात्रेसाठी आम्ही वाकोबाला यायचो तेव्हा पुष्पावती नदी ओलांडून आम्हाला जायला लागतं आणि तेव्हा त्यासाठी होड्या असायच्या. खरोखरच आयुष्य हे खूप सुंदर आहे. ह्या सुखद आठवणी जगण्याचा सुखमंत्र म्हणजे बालपण आहे. त्यातील सुखद आठवणींना उजाळा देऊन तर बघा, अगदी पंखात बळ येऊन आकाशात झेप घेतल्यासारखं वाटतं. बालपणीतल्या ह्या आठवणी एका वेगळ्याच जगात घेऊन जातात. आता आपण आलो आहो आमच्या पाराजवळ, म्हणजेच गावातील मुख्य स्थान. अतिशय ताकदीच्या बैलांना यात्रेनिमित्त छान सजवले जाते. ह्या बैलांच्या साहाय्याने बगाड श्री काळभैरवनाथ मंदिरापर्यंत ओढत नेला जातो. ग्रामीण संस्कृतीचे विशेष आकर्षण म्हणजे हे गाडी बगाड. आता हे बगाड म्हणजे तरी काय, तर बगाड म्हणजे एका खांबाच्या उंच टोकावर लोखंडी आकड्याने लटकावून माणसांची काढलेली मिरवणूक. साधारणतः 4 ते 5च्या दरम्यान हे गाडी बगाड पाऱ्याजवळ फिरवण्यास सुरुवात केली जाते. त्यानिमित्ताने सर्व ग्रामीण लोक, गावातील लोक छान छान नवीन कपडे घालून पाराजवळ भेटत असतात आणि हे गाडी बगाड पाहण्यास उत्सुक असतात. जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठे गाडी बगाड इथे आहे. साधारणतः 21 फूट उंच व 40 फूट लांब आहे.
विशेष म्हणजे ह्या बगाडला एकही खिळा नसतो. बगाडच्या आडव्या खांबाला एका बाजूला पुजारी म्हणजे भगत तर दुसऱ्या बाजूला एक सदस्य असते. दुसऱ्या बाजूला जे सदस्य बसलेले असते त्याला धरून दुसरी व्यक्ती पाळीपाळीने हे बगाड गोल गोल फिरवत असते. असा एक प्रकारचा मर्दानी खेळ जोशात चाललेला असतो. पाराजवळ बगाड फिरवून झाल्यानंतर हे गाडी बगाड श्री भैरवनाथ मंदिराच्या परिसरात नेण्यात येते. मंदिर परिसरात भाविक भक्तांकडून हे बगाड पुन्हा फिरवण्यात येते. त्यावेळेस भगत जे पुजारी असतात ते खोबऱ्याचा वाटीचा प्रसादची उधळण करत असतात. सायंकाळी देखील मंदिरात असंख्य भक्त तळी भंडार करून मंदिराच्या सज्जातून खोबऱ्याचा व भंडाराचे मुक्तपणे उधळण करत असतात. भंडाराच्या ह्या उधळणाने मंदिर परिसर एकदम पिवळट सोनेरी रंगाचा दिसत असतो. अतिशय सुंदर हे असे दृश्य असतं. यात्रेनिमित्त नागरिकांसाठी व्यावसायिक छोटे छोटे स्टॉल लावतात. मुलांसाठी वेगवेगळी खेळणी यांचे आयोजन केलेले असते. गावाची खाद्यसंस्कृती अतिशय साधी आहे, पण तिथली भेळ व पेढे अतिशय स्वादिष्ट असतात. गुढी शेव, लाल शेव यात्रेनिमित्त आवर्जून इथे स्टॉल लावले जातात. वाटीच्या आकाराचा गोल व चपटा पेढा इथे मिळतो. आज कित्येक वर्षांनी आम्ही ही सुंदर भेळ आज खाल्ली होती. खरंच खूप मजा आली. रात्री देखील छबिना नाचवला जातो. अशावेळी कागदी होड्या केल्या जातात, पालखी असते, अशा ह्या विविध कार्यक्रम हे चालू असतात.
ह्या प्रसंगी विविध फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. हे फटाके पाहण्यासाठी सर्वजण एकत्र येत असतात आणि ही आतिषबाजी अगदी पाहण्यासारखी असते. त्यामुळे ह्या आनंदमयी वातावरणाचा सर्वजण आस्वाद घेत असतात.
हे दृश्य खूप आकर्षक असतं. रात्री देखील एक वेगळाच जल्लोष असतो. एकंदरीत यात्रेचे हे 2 दिवस अतिशय आनंदमयी वातावरणात जातात. जे बाहेरगावी असतात ते देखील यात्रेनिमित्त गावात येत असतात, भेटीगाठी होत असते. त्यामुळे यात्रेसाठी आवर्जून सगळेजण वेळ काढत असतात. खरोखरच आमच्या गावची यात्रा अगदी बघण्यासारखी असते. तुम्ही देखील उत्सुक आहात ना? तुम्ही देखील एकदा अवश्य भेट द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी देखील वेगवेगळ्या खेळांच्या स्पर्धा ठेवल्या जातात. स्पर्धानिमित्त स्पर्धक देखील जोरदार तयारी करत असतात. अजून देखील इतक्या वर्षाची ही परंपरा गावातील सर्व मंडळी जपतात, ह्याचा मला खूप अभिमान वाटतो. एकंदरीत हे 2 दिवस माझे खूप छान गेले. उदापूर ह्या गावाची आमची यात्रा तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.